Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक सममिती यावरील सर्व व्हिडिओ अभ्यासाला मिळतील. आता आपण शेवटच्या भागात आलो, सराव संच एकवीस सोडून घेण्यासाठी. सराव संच एकवीस मधला पहिला प्रश्न आहे, खाली काही आकृत्या व त्यांच्या रेषा एल काढ व त्यांच्या जवळ रेषा एल काढलेली आहे. ती रेषा म्हणजे कोणती? एल रेषा सममिती अक्ष होईल अशा रीतीने दुसऱ्या बाजूला आकृत्या काढून सममिती आकृत्या पूर्ण करा. आणि तुम्ही ह्या आकृत्या पहा, आकृत्या पहा, आकृत्या पहा. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.